करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
सर्वसामान्यांच्या हिताला बाधा आणून केवळ धनदांडग्यांसाठी काम करणाऱ्या भाजपचा हा गेल्या 10 वर्षातील कारभार अत्यंत वाईट पद्धतीने सुरू आहे. हा काळ सर्व बाजूने काळा कालखंड आहे, असा घणाघाती टीका माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केली. सांगरुळ तालुका karveer येथे महाविकास आघाडीतील काँग्रेसचे उमेदवार शाहू छत्रपती यांच्या प्रचारार्थ झालेल्या जाहीर सभेत बाळासाहेब थोरात बोलत होते. अध्यक्षस्थानी शिक्षक आमदार जयंत आसगावकर होते. शाहू छत्रपती, आमदार PN Patil, Shiv Sena Thackeray गटाचे उपनेते संजय पवार, गोकुळचे संचालक बाळासाहेब खाडे, विश्वास नारायण पाटील, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष VB Patil यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या या सभेत आमदार बाळासाहेब थोरात यांनी छत्रपती शिवराय आणि राजर्षी शाहू महाराजांचे कृतिशील विचारांचे वंशज शाहू छत्रपती खासदार म्हणून निवडले जातील तेव्हा त्यांच्याबद्दल संसदेत सर्वात जास्त आकर्षण आणि उत्सुकता असेल असे नमूद केले. ते पुढे म्हणाले, भाजपला महिलांवरील, शेतकऱ्यांवरील, खेळाडूंवरील अत्याचार दिसत नाहीत. दाभोळकर, पानसरे, कलबुर्गी कसे गेले हे जाणून घेतले पाहिजे. तपास यंत्रणांचा गैरवापर करून राज्याच्या मुख्यमंत्र्यांना देखील जेलमध्ये टाकले जात आहे. हे सर्व रोखण्यासाठी आपल्या मताचे अधिकार टिकले पाहिजेत. शाहू छत्रपती म्हणाले, रयतेकडून मिळालेली उमेदवारी ही माझी जबाबदारी असल्याचे समजतो. आपणाला हुकुमशाहीत जायचे की लोकशाही टिकवायची याचा निर्णय घेण्याची वेळ आली आहे. लोकशाहीत लोकशाहीवादी लोक हवेत म्हणून देशात इंडिया आघाडी आणि राज्यात महाविकास आघाडी स्थापन झाली आहे. यामध्ये समविचारी 28 पक्ष आहेत. छत्रपती शिवरायांचे स्वराज्य होते, राजर्षी शाहू महाराजांचे रयतेचे राज्य होते. त्यांनी कधीही हे राज्य भोसले यांचे आहे असे म्हणाले नाही. पण आताचे सरकार कोणाचे आहे याचा विचार करावा. यावेळी आमदार PN Patil म्हणाले, शाहू छत्रपतींना उमेदवारी घेण्याची विनंती मी केली व त्यांनी ती स्वीकारल्याने राज्यातून एक चांगला निर्णय झाल्याचा प्रतिक्रिया उमटल्या. शाहू छत्रपतींनी अनेक गावातील लोकांसाठी, भूमिहीनांसाठी दिलेल्या जमिनी याची कधीही प्रसिद्धी केली नाही, पण लोक हे जाणून आहेत. भाजपमध्ये जे गेले आहेत ते प्रेमाने गेलेले नाहीत, तर ED, CBI आणि जेलच्या भीतीने गेले आहेत. शाहू छत्रपतींनी करवीरमधून सर्वात जास्त मताधिक्य देऊच, पण कागलमध्येही लीड कमी पडणार नाही असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. यावेळी आमदार जयंत आसगावकर म्हणाले, kolhapur चा खरा विकास छत्रपती घराण्यामुळे झाला. सर्वसामान्यांमध्ये मिसळणारे शाहू छत्रपती हे खरे रयतेचे राजे आहेत. शाहू छत्रपतींना करवीरमधून सर्वात जास्त मताधिक्य देऊ. यावेळी बाळासाहेब खाडे म्हणाले, गावातील आणि कारखान्यातील सर्व गटतट बाजूला ठेवून सांगरुळमधून शाहू महाराजांना भरघोस मते देऊन निवडून आणूया. शिवसेना उपनेते संजय पवार यांनीही मनोगत व्यक्त केले. यावेळी गोकुळचे संचालक व माजी चेअरमन विश्वास नारायण पाटील, PD Dhundre, Bhogavati कारखान्याचे चेअरमन प्राध्यापक शिवाजीराव पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राहुल पाटील, बाजार समिती सभापती भरत पाटील भुयेकर, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख बाजीराव पाटील, तानाजी आंग्रे, संभाजीराव पाटील, सरपंच शीतल खाडे, राजेश पाटील, दगडू भास्कर, बबनराव रानगे आदींसह सांगरुळ परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. RK news प्रतिनिधी, सांगरुळ.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.